नमस्ते बालमित्रांनो, कसे आहात? बरेत ना?
हो.
चला तर मग आज आपण पाहूया इयत्ता दुसरी, विषय बालभारती, पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक 28 वरील कविता भेळ. ऐकूया, गाऊया. बालमित्रांनो, चला तर मग पाहूयात पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक 28 वरील कविता भेळ. सुरुवातीला आपण या कवितेचे वाचन करूयात, त्यानंतर सुंदर अशा चालीवर ही कविता गाऊयात. ऐकूया, गाऊया. आई आई कर ना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता. चिरमुरे घ्या कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत. टोमॅटो कांदा कोथिंबीर, अगदी बारीक छान चीर. पाणी खजूर थोडी चिंच, कालवून चटणी केली मस्त. थोडं तिखट थोडं मीठ, मिसळून टाका छान नीट. गोल बसा गालात हसा, वाटून घ्या पसा पसा. बघता बघता चट्टा मट्टा, कागद नक्की डब्यात टाका. या कवितेच्या कवयित्री आहेत मंदाकिनी गोडसे.
आई आई कर न ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. आई आई कर न ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता. एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता. चुरमुर घ्या कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत. चुरमुर घ्या कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत. टोमॅटो कांदा कोथिंबीर, अगदी बारीक छान चिर. टोमॅटो कांदा कोथिंबीर, अगदी बारीक छान चिर. पाणी खजूर थोडी चिंच, कालवून चटणी केली मस्त. पाणी खजूर थोडी चिंच, कालवून चटणी केली मस्त. थोडं तिखट थोडं मीठ, मिसळून टाका छान नीट. थोडं तिखट थोडं मीठ, मिसळून टाका छान नीट. गोल बसा गालात हसा, वाटून घ्या पसा पसा. गोल बसा गालात हसा, वाटून घ्या पसा पसा. बघता बघता चट्टा मट्टा कागद नक्की डब्यात टाका. बघता बघता चट्टा मट्टा कागद नक्की डब्यात टाका. आई आई कर नग भेळ छे रे बाबा मला नाही वेळ. आई आई कर नग भेळ छे रे बाबा मला नाही वेळ.
या कवितेखालील वर्गकार्य पाहूयात. भेळ तयार करण्यासाठी लागणारे पदार्थ पाटीवर लिही. भेळ तयार करण्यासाठी चिरमुरे, शेव, पापडी, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, पाणी, खजूर, चिंच, तिखट व मीठ हे पदार्थ लागतात. Please subscribe my channel and press bell icon.